त्या एका मेसेजने सगळं बदलून टाकलं. मेसेज छोटा होता, पण अर्थ आयुष्यभराचा. तो मेसेज वाचल्यावर तिनं फोन खाली ठेवला आणि दहा मिनिटं ती काहीच बोलली नाही. कारण त्या एका मेसेजमध्ये फक्त शब्द नव्हते, तिच्या संपूर्ण आयुष्याचं सत्य लपलेलं होतं. ही गोष्ट फक्त प्रेमाची नाही, ही गोष्ट आहे वेळेवर न उघडलेल्या डोळ्यांची. शेवटपर्यंत ऐका, कारण हा निर्णय कोणीही सोप्या मनाने घेत नाही. ती आणि तो, नऊ वर्षांचं लग्न. बाहेरून बघितलं तर सगळं व्यवस्थित. सकाळचा चहा, नोकरी, संध्याकाळचं जेवण आणि रविवारचा बाजार. पण रोजच्या या सगळ्यात काहीतरी हलकेसं चुकतंय असं वाटायचं. उशिरा घरी येणं, फोन नेहमी सायलेंटवर आणि मी ठीक आहे असं म्हणणाऱ्या डोळ्यातली थोडीशी घाबरलेली पोकळी. ती विचारायची, काही प्रॉब्लेम आहे का? तो हसायचा, काही नाही, फक्त कामाचा ताण. त्या दिवशी संध्याकाळी तो बाथरूममध्ये होता. त्याचा फोन टेबलवर पडला होता आणि अचानक एक नोटिफिकेशन चमकली. ती मुद्दाम पाहणार नव्हती, पण नजरेसमोर आलेली ओळ टाळता आली नाही. स्क्रीनवर लिहिलं होतं, आजचं बोलणं कुणाला कळू नये, प्लीज. तिनं फोन हातात घेतला नाही, पासवर्ड तोडण्याचा प्रयत्नही केला नाही. फक्त त्या एका ओळीवर तिच्या गेल्या काही महिन्यांच्या आठवणी ओळीने उभ्या राहिल्या. उशीर, सायलेंट फोन, बदललेली नजर आणि त्या क्षणी तिला उत्तर मिळाल्यासारखं वाटलं. ती ओरडली असती तर कदाचित सोपं झालं असतं. फोन फेकून दिला असता तरी. पण काही धक्के असे असतात की आवाजच बाहेर येत नाही. मनात एकच प्रश्न घुमत होता, मी इतकी वर्ष काय पाहिलंच नाही? की मी पाहिलं पण बघायचं नाटकच केलं? आपल्याला कधी असं वाटलंय का? मन ओरडून सांगतं की हे काहीतरी बरोबर नाहीये, पण आपण स्वतःलाच समजावत राहतो, नको रे, वाईट विचार करू नकोस. तो बाहेर आला. तिनं फोन समोर केला नाही, फक्त शांतपणे त्याच्याकडे पाहिलं आणि एकच प्रश्न विचारला, तू माझ्याशी प्रामाणिक आहेस का? प्रश्न साधा होता, पण मन थरथरवणारा.
तो क्षणभर थांबला. हो, का विचारतेस? हे शब्द त्याच्या ओठांवर होते, पण डोळ्यातली घाबरलेली हालचाल आणि चेहऱ्यावरचं अचानक टाळण्याचं हसू, त्या सगळ्यानं तिला तिचं उत्तर देऊन टाकलं. कधीकधी सत्य शब्दात नसतं, ते शांततेत आणि नजरेत दिसतं. त्या रात्री कोणीही घर सोडून गेलं नाही. मोठा भांडणाचा आवाज झाला नाही. ताटं फुटली नाहीत. दरवाजे आपटले नाहीत. पण त्या रात्रीनंतर नातं जुन्यासारखं राहिलं नाही. कारण काही नाती तुटतात म्हणून संपत नाहीत. काही नाती ओळख झाली म्हणून बदलतात. तिनं त्या रात्री एक निर्णय घेतला. स्वतःच्या शंकेकडे, स्वतःच्या वेदनेकडे परत कधीही डोळे झाकून बघायचं नाही. ही गोष्ट फक्त विश्वास तुटण्याची नाही. ही गोष्ट आहे वेळेवर योग्य प्रश्न न विचारण्याची. कधीकधी आयुष्य बदलणारी घटना मोठ्या ड्रामामध्ये नसते. ती मोबाईलवर येणाऱ्या एका शांत नोटिफिकेशनमध्ये लपलेली असते. प्रश्न एवढाच नाही की नोटिफिकेशन काय सांगतं. प्रश्न हा आहे, आपण ते ऐकतो का? ही होती एक जगलेली कहाणी.